नमस्कार, PAM'S RECIPESमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला कुठलीही रेसिपी न दाखवता पूर्वी जो आपल्याला खाऊ मिळायचा, म्हणजे तीस ते पस्तीस वर्षापूर्वी जो खाऊ मिळायचा, आता तर भरपूर प्रकारचे खाऊ झाले, पिझ्झा, बर्गर, कोल्ड्रिंक्स वगैरे. तर हे जे खाऊ झाले ते हे आपल्या शरीराला खूप हानिकारक आहे. पूर्वीचे खाऊ खूप पौष्टिक होते आणि ते आपल्याला काय मिळायचे, तर आपल्या मुलांना, आपल्या नातवांना तुम्ही हा व्हिडिओ दाखवू शकतात आणि आपल्याला मिळणारा खाऊ तुम्ही दाखवू शकतात. तर मी माझ्या मामाच्या गावाला जायची किंवा आजोळी जायची, तर तिथे आम्हाला हा असा खाऊ मिळायचा. तर खाऊमध्ये बघा, ह्या डाळ्या आहेत, ह्या पिवळ्या डाळ्या आहेत, ह्या मुरमुऱ्यांमध्ये कालवून तो खाऊ मिळायचा. त्यानंतर हे पिवळे वटाणे आहेत, पिवळे चणे आहेत हे. त्यानंतर खारे शेंगदाणे, काळे चणे आहेत, नंतर सूर्यफुलाच्या बिया आहेत. ह्या सुंदर अशा एका ठिकाणी बसून, झाडाखाली बसून अगदी सोलून अशा खाल्ल्या जायच्या. यामध्ये छान असा गिद्दू निघतो, तो अगदी खायला सुंदर लागतो. त्यानंतर हे पोंगे आहेत, हे पाच पैशाला पाच मिळायचे, आता ते बरेच महाग मिळतात. त्यानंतर पेपरमिंटच्या गोळ्या, जे चॉकलेटच्या प्रकारामध्ये आता आपण कॅडबरी खातो किंवा बऱ्याच प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट मिळतात आपल्याला, परंतु त्यावेळेचे आमचे चॉकलेट असे असायचे. ही पेपरमिंटची गोळी आहे, ही आता दा एक रुपयाला एक मिळते, परंतु आमच्या वेळेला पाच पैशाच्या पाच मिळायच्या ह्या गोळ्या. त्यानंतर खट्टी मिठी लिमलेटची गोळी आहे. तुम्हाला ही गोळी पाहिल्यावर तुमच्या जुन्या आठवणी नक्कीच ताज्या झाल्या असतील, हे मला कल्पना आहे. तर ही गोळी देखील एक रुपयाला एक मिळते. मला ही मिळाल्या म्हणून मी हे खाऊ सगळे जमा करून ठेवले आणि ते आपल्याला दाखवण्यासाठी मी एक व्हिडिओ बनवायचा होता म्हणून मी सगळे जमा करून ठेवले, कारण आता हे खाऊ सगळे लोप पावत चाललेले आहेत. तर ह्या लिमलेटच्या गोळ्या आहेत, अगदी मस्त खट्टी मिठी लागायची ती, आणि पाच पैशाच्या ह्या देखील पाच मिळायच्या. तर आत्ताही आपल्याला एक रुपयाला एक मिळते. हा कधीतरी मुलांना हा खाऊ नक्की घेऊन द्या आणि त्यांना तुमच्या आठवणी नक्की सांगा. तर हे असे हे चणे आहेत, काळे चणे. त्यानंतर खारे शेंगदाणे आहेत. तर हे असे सुंदर अशा पुडीमध्ये मिळायचे आणि ही पुडी आपल्या आता ही पुडी पाच रुपयाला मिळते, दोन रुपयाला देखील मिळत नाही, पाच रुपयाला किंवा दहा रुपयाला मिळते. तर ह्या पुडीमध्ये टाकून अशी मिळायची. अगदी सुंदर असा आम्हाला चणेवाला भैया जो असायचा तो द्यायचा आणि तो ही पुडी फक्त दहा पैशाला द्यायचा आणि ही पुडी अशी बंद केली जायची. तर ही आम्ही शाळेत जाताना किंवा कुठेही आम्ही अगदी मामाकडे गेलो तर ही खायची. आणि ही दहा पैशाची जी पुडी आहे ही अगदी सुंदर असा खाऊ असा असायचा. तर आपला हा जो पुरातन पूर्वीचा जो खाऊ आहे मुलांचा, तो एक मला माझ्या आठवणी उजळ आल्या म्हणून मी त्या तो व्हिडिओ बनवला. तर तुमच्या मुलांना, नातवांना नक्की दाखवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.